Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी मस्त असा छोले भटुरेचा नाश्ता खूप टेस्टी असा लागतो, बनवायला खूप सोपा असतो. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. खायला खूप खमंग लागतो आणि टम्म फुगलेले असे भटुरे खायला तर खूपच टेस्टी आणि खूपच मस्त वाटतात. फक्त 15 मिनिटांमध्ये मी हा झटपट आणि खमंग असा नाश्ता बनवलेला आहे. चला तर मग रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहूयात. सर्वात प्रथम काही खडे मसाले मी एका कपड्यावरती टाकून घेतले. त्यामध्ये तेजपत्ता, 3-4 लवंगा, 3-4 मिरे, छोटंसं चक्री फूल जे आहे ते आणि दालचिनीचा तुकडा एवढेच हे मसाले होते. एक वाटी जे छोले आहेत ते मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले होते आणि आता सकाळी मी ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. कुकरमध्ये छोले टाकून एक ग्लास पाणी टाकले आहे आणि मसाल्याची जी छोटेसं आपलं गाठोडं होतं ते त्यात ठेवलेलं आहे. कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. नंतर गॅस बंद होऊन कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आता आपण भटुरेसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 3 वाट्या पीठ घेतले आहे गव्हाचे. यामध्ये मी बाकी कुठलेही पीठ मिक्स केले नाही. त्यामध्ये अर्धा चमचा खाता सोडा टाकला आहे. त्यानंतर 1 चमचाभर मीठ टाकला आहे. 2 मोठ्या वाट्या गव्हाचे पीठ आहे. अर्धा चमचा इनो टाकला आहे. आज माझ्याकडे दही नव्हते आणि अचानक भटुरे बनवायचा प्लॅन झाला म्हणून मी अर्धा चमचा इनो घातला आहे. इनो घातल्यानेही भटुरे खूप छान असे फुलतात आणि पीठ जे आहे ते अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये भटुरे बनवण्याजोगं होतं. आता सर्व पदार्थ पिठामध्ये मिक्स करून झालेले आहेत. व्यवस्थित एकदा सुके जे पदार्थ आहेत तेच एकदा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जेव्हा सर्व पदार्थ एकदा व्यवस्थित मिक्स होतील तेव्हाच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून पीठ छानपैकी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर साधारणपणे 1 मिनिटभर मी सर्व जे पीठ आहे ते व्यवस्थित एकदा एकत्र करून घेतले आहे. आता आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये पाणी ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित असे हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. मस्त असे पीठ मळून झाले आहे. कुकरच्या 3 शिट्ट्याही झाल्या आहेत आणि मी गॅस बंद केला आहे. आता आपण अगोदर छोलेला फोडणी देऊन घेणार आहोत आणि नंतर मग भटुरे बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पीठ साईडला ठेवून देणार आहोत. या ठिकाणी कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. कुकर खोलल्याबरोबर मसाल्याचा आणि छोलेचा खूप सुंदर असा वास आलेला आहे. खूप टेस्टीपणा आता त्याला वाटत आहे. भटुरे छोले तर खूप छान असे शिजले गेले आहेत. खूप गरम आहेत त्यामुळे खूप चटके बसत आहेत, पण खरंच खूप छान छोले शिजले गेले आहेत. चला तर मग आता आपण पटकन फोडणी देऊन घेऊयात. शिजलेले छोले मी एका वाटीमध्ये ओतून घेतले आहेत आणि आता एक छोट्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे आणि तो 2 पळी तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. थोडासा लसूणही मी यामध्ये ॲड केला आहे. एक 3 ते 4 लसणाच्या कांड्या असतील त्या मी यामध्ये ॲड केल्या आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ताही लगेचच मी ॲड करून घेतला आहे. आता आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. विशेष असे काही मसाले मी वापरले नाहीत, जे घरामध्ये असतात तेच. साठवणीतला आपला कांदा मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर जी असते घरामध्ये ती घातलेली आहे.
सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित एकदा छानपैकी परतून घ्यायचे आहेत. मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी थोडीशी लो करून ठेवलेली आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. थोडेसे पाणी यामध्ये घालत आहे. पाणी घातल्याने मसाले जळत नाहीत, फोडणी खूप छान अशी होते. आता मसाले खूप छान परतले गेले आहेत आणि खूप छान तेलही सुटले आहे. वरून मी एक चमचा छोले मसाला ॲड केला आहे, याने टेस्ट खूप छान अशी येते. एक मूठभर पालक जो आहे तो मी थोडासा गरम पाण्यामध्ये शिजून घेतला होता आणि तोही मी या फोडणीमध्ये ॲड केला आहे. हलकासा थोडासा पालक घातला की छोलेला जी टेस्ट आहे ती खूप छान अशी येते. त्यानंतर एक छोट्या आकाराचा बटाटा तोही मी छानपैकी उकडून घेतला होता, तोही यामध्ये घालायचा आहे, फोडणीमध्येच घालायचा आहे हे सर्व साहित्य. असे केल्याने छोले जे आहेत त्यांना टेस्ट खरंच खूप छान येते. हे दोन्ही पदार्थ घातल्यानंतर थोडेसे आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. पाणी घालून व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित आपले परतून झालेले आहेत. अगदी परत मसाल्याला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण हे सर्व पदार्थ व्यवस्थित परतून घेतले आहेत. आता छोले जे आहेत त्यामध्ये घालायचे आहेत. छोले घातल्यानंतर एकदा व्यवस्थित सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आपल्याला हवं तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. छोलेमधील थोडेसे पाणी तर होतेच आणि त्यानंतर मी अर्धा ग्लास एवढे पाणी घालून मस्तपैकी एक मंद आचेवर एक उकळी काढून घेत आहे. हलकीशी उकळी काढायची आहे आपल्याला. मस्तपैकी छोलेची भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि भटुरे लाटून घेत आहोत. भटुरे लाटून घेत असताना थोडेसे जाडसर लाटायचे आहेत आणि अंडाकृती लाटायचे आहेत. अगदी पटपट भटुरे लाटून होतात. छोटे छोटे केले की आपल्याला पटकन ते तळूनही घेता येतात. कढईमध्ये छानपैकी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल खूप छान असे गरम झालेले आहे. त्यामध्ये आता एक एक करून आपण भटुरा तळून घेणार आहोत. साधारणपणे एकच वाटी तेल मी या ठिकाणी तळण्यासाठी वापरलेले आहे. भटुरा खूप छान असा फुलला गेला आहे. जास्त तेल जर वापरले तर विनाकारण तेल जे आहे ते वेस्ट जाते. ते तेलाचा परत वापर करावा असं वाटत नाही, म्हणून मी कोणताही पदार्थ तळत असताना कमीत कमी तेलाचाच वापर करते. एवढ्या तेलामध्ये आपले 10 ते 12 भटुरे आरामात तळून होतात. भटुऱ्यांना कलर तर खूपच सुंदर असा आलेला आहे. खूप छान आणि खूप मस्त असे आपले गुबगुबीत असे भटुरे तळून तयार आहेत. चला तर मग आता सर्व करूयात. 3 व्यक्तीसाठी जरी म्हटले तरी एक व्यक्तीला 4 भटुरे अगदी इनफ होतात सकाळच्या नाश्त्यासाठी. त्यामुळे तेवढ्या तेलामध्ये माझे 10 ते 12 भटुरे तळून झाले आहेत आणि आता मी सर्व करत आहे. अशा प्रकारे आपला 10 ते 15 मिनिटांमध्ये छोले भटुरेचा नाश्ता बनवून होतो. खायला खूप खमंग आणि खूप टेस्टी असा लागतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.